Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा. संगमनेर तालुक्यात अवकाळी पावसानं शेतकऱ्यांचं अक्षरशः कंबरडं मोडलंय. तालुक्यातील चंदनापूर येथील अनेक शेतकऱ्यांनी शेतामध्ये साठवलेल्या कांद्यांच्या गऱ्यांमध्ये पाणी शिरल्यानं हातातोंडाशी आलेलं कांद्याचं पीक मातीमोल झालंय. एकरी लाखो रुपये खर्च करून पिकवलेल्या या कांद्याला पावसाचं पाणी गरीमध्ये शिरल्यामुळं कोजळी लागली आहे. मे महिन्यातच या कांदा पिकाला जोरदार पावसानं झोडपलंय. त्यामुळं अगदी कमी भावात हा कांदा मार्केटला घेऊन जावा लागतोय. अनिल कढणे हे शेतकरी दरवर्षी मोठ्या प्रमाणावर कांद्याचं उत्पादन घेतात आणि हा कांदा साठवून ठेवतात. जसे बाजारभाव वाढतील तसे कांदे विक्रीसाठी काढले जातात. मात्र या भागातील सर्व शेतकऱ्यांचे कांदे आता शेतात पडून आहेत. तर तुफान पाऊस झाल्यामुळे या कांद्याच्या गऱ्यांमध्ये पाणी शिरल्यानं चिखला पाण्यातील हा कांदा ट्रॅक्टरद्वारे गोण्यांमध्ये भरून त्याची प्रतवारी करून तात्काळ मार्केटला न्यावा लागतोय. या भागातील अनेक शेतकऱ्यांना लाखो रुपयांचा फटका बसलाय.
संगमनेर तालुक्यामध्ये मान्सूनपूर्व पावसानं मोठी हजेरी लावली आणि शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला हा कांदा पावसानं अक्षरशः मातीमोल केलाय. ह्या भागातील जे शेतकरी आहे हा कांदा ते साठवून ठेवणार होते, मात्र या अवकाळी पावसानं त्यांचं होत्याचं नव्हतं केलं आणि ही जी कांद्याची गरी आहे या कांद्याच्या गरीमध्ये अक्षरशः पाणी शिरलंय. हा जो कांदा आहे हा खराब झालेला आहे आणि जर त्याला साठवून जर ठेवलं तर त्याला कोजळीचं येण्याचं प्रमाण हे जास्त आहे. ते शेतकरी आपल्या बरोबर आहे. काय नुकसान झाले आणि काय अं, सांग, या पावसामुळे तुमचं नुकसान झालं?
काय सांगायचं, अर्ध्या या गरीत पाणी गेलं, कोजळी पकडली मालाला, गिराईक नाही. अठराशे रुपये भावाचा मा मा- माल मागणार ते गिराईक आज बारा रुपये मागवत राहिली.
किती कांद्याचं तुमचं आता हे नुकसान झालंय, काय वाटतं?
तर जवळजवळ साठ सत्तर टक्के नुकसानच आहे. आता दहा गोण्यात जर पाच गोण्या फेकायची बारी आली.
काय तुमचे काही पंचनामे झालेत का? काही कोणी आलं?
नाही, कुणी आलेच नाही ना.
काय मागणी काय आहे तुमची?
काय मागणी मागू नये, काय मिळणार आहे? जे हाय पदरात पडत ते घ्यायचं.
किती कांदा हा तुमचा आता किती गोण्या कांदा हा खराब झालेला आहे?
कांदा आता जवळजवळ आमच्या तीन हजार गोण्या होत्या, त्याच्यापैकी पंधराशे गोण लॉसमध्ये जाण्याची शक्यता आहे.
आता तुम्ही याचं शॉर्टिंग कसं करू राहिले?
ते शॉर्टिंग आता हे जसं व्यापाऱ्याला फोटो टाकून पुढं बा काही दोन रुपये वाढतात का बघायचे.
नाही, पण आता जो हा जो कांदा शॉर्टिंग करताय हा तुमचा अं, काय याच्यातून किती तुम्हाला पैसे मिळ- मिळणार होते आणि आता किती तुमचा लॉस होतोय असं?
तर लॉस जवळजवळ साठ टक्के तर लॉस झालेलाच आहे. आता काय राहिला वीस टक्के फक्त वरचा. आता आर म्हणजे पाऊन गरी काहीच नाही खाली, ते कवडी मोल पाच रुपये, सहा रुपये, दहा रुपये.
किती खर्च आला होता याला सगळं?
तर खर्च जवळजवळ ऐंशी ते नव्वद हजार रुपये एक.
एकरी? हो, साधारणपणे ऐंशी ते नव्वद हजार रुपये एकरी हा खर्च आला. मात्र काढून हा कांदा काही दिवसामध्ये अ, जी कांद्याची अ, चाळ आहे याच्यामध्ये तो स्टोअर होणार होता. मात्र हा जो पाऊस झालाय हा पाऊस इतका तुफान झाला या संगमनेर तालुक्यातल्या अनेक भागांमध्ये की अक्षरशः या कांदा हा डायरेक्ट मातीमोल झालेला आहे. आणि आगामी काळामध्ये या कांद्याला जे उच्च प्रतीचे जे कांद्याचे बाजारभाव मिळणार होते ते आता या शेतकऱ्यांना मिळणार नाही. परिणामी या शेतकऱ्यांचं हजारो हजारो नव्हे तर लाखो रुपयांचं नुकसान झालं आहे. आणि शासन फक्त कागदावर कागद घोडे नाचवत पंचनामे करण्याचे आदेश देत आहेत, मात्र प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या बांधावरती अजूनही कृषी विभागाचं कोणी आलेलं दिसत नाही, अशी शेतकऱ्यांची तक्रार आहे.
शेतकऱ्यांचं एवढं नुकसान होऊन देखील शासनाच्या यंत्रणेनं पंचनामे केले नाहीत. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. मे महिन्यात अनेक शेतकरी शेतातील कांदा वाळवून कांद्याच्या चाळीमध्ये साठवून ठेवत असतात. मात्र यावर्षी मे महिन्यातच पाऊस झाल्यामुळं अनेक शेतकऱ्यांना कांद्याच्या उत्पादनातून मिळणाऱ्या पैशावर पाणी सोडावं लागलंय. खरीप हंगामातील शेतीची मशागत, मुलांची शाळेची फी, खतं, औषधं याचं गणित या कांदा विक्रीतून मिळणाऱ्या पैशावर अवलंबून असतं. मात्र निसर्ग कोपल्यामुळे शेतकऱ्यांचं गणित कोलमडलंय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.